मांडणारे प्राध्यापक भारत जामनिक सरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. तरी आपण बसल्या बसल्या त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. सर, तुमचं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या तमाम 63,000 शिक्षकाच्या मनात एक प्रश्न आहे की या वर्षी आपल्या खात्यात पगार पडणार का?
महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींनो, मी गरजवंत शिक्षक आहे, नेता नाही, मी नेहमीच सांगतो. आणि सरांचा जे प्रश्न आहे की खात्यावर पगार पडणार का, याचं माझ्याकडे उत्तर एकच आहे की आम्ही ग्राउंडवर लेवलवर काम करणारा एक सामान्य शिक्षक आहे आणि तिथली परिस्थिती मी बघितलेली आहे. तर म्हणून सांगतो की 1 जून 2024 पासून महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांच्या खात्यावर वाढीव टप्पा पडेल असं मला पडेल असं मी खात्रीनिशी सांगू शकतो.
बर, आता दुसरा एक शिक्षकांच्या मनात प्रश्न असतो की सरकारचं शेवटचं अधिवेशन होतं, शेवटचा दिवस होता आणि आपले जे काही केसरकर साहेब आहे हे त्यांच्या भाषणातून विधिमंडळात त्यांनी असं सांगितलं आहे की ते असंही म्हणले की तुम्ही माझं तुमच्या प्रश्नाचे उत्तर समजू नका, परंतु मंत्रिमंडळामध्ये निर्णय झालेला आहे आणि 1 जून ते डिसेंबर या मधला जो काही फरक आहे या निशी आम्ही काय करतो, टप्पा अनुदान देतो. आता मला हे म्हणायचंय की जर अधिवेशन संपलंय, सरकारचा कार्यकाळ संपलाय, मग जर यामध्ये जर GR निघाला नाही, कॅबिनेट बैठक झाली नाही, तर मग हे शिक्षकांच्या खात्यात पगार कसं ह्याच वर्षी पडेल?
सर, कसं आहे की असे प्रश्न निर्माण होणं सामान्य शिक्षकांच्या मनामध्ये हे साहजिकच आहे, कारण की याच्या अगोदरची परिस्थिती बरेच वेळा अशी झालेली आहे की घोषणा झाल्या आणि काही मिळालेलं नाही आहे. त्याबद्दल माझं दुमत नाही आहे काहीच. आणि मला सुद्धा हा प्रश्न पडला होता.
सरकारचं लक्ष आपल्या शिक्षकांकडे वेधून वेदना सांगून शिक्षकाच्या हक्काचा पगार त्यांच्या खात्यामध्ये टाकू शकतील, तर या संदर्भात तुम्हाला कोणी कोणी मदत केली?
सर, कसं आहे की मंत्रालय तू विधान भवन हा जो प्रवास आहे हा फार खडतर आहे आणि आपल्याला आता त्या कसा झाला हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. परंतु मला एकच सांगायचं आहे की आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सरांचं कार्य हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. स्वतःची मुलगी आजारी असताना सुद्धा, सासूबाई ऍडमिट असताना सुद्धा, पाऊस असून सुद्धा निर्णय हरलेला हा निर्णय आपल्या बाजूने, शिक्षकांच्या बाजूने न झालेला निर्णय बदलवण्याची क्षमता ज्ञानेश्वर म्हात्रे सरांनी करून दाखवलेली आहे आणि ती झालेली सुद्धा आहे. कारण की अजेंडा एकच होता की शिक्षकाच्या बाजूने न्याय मिळाला पाहिजे आणि नक्कीच, आणि तो त्यांना इतर आमदारांनी सुद्धा साथ दिली असं मी मानतो. मग ते काळे साहेब असतील, आजगावकर साहेब असतील, किशोर दराडे साहेब असतील, त्याच्यानंतर किरण सरनाईक असेल आणि देशपांडे साहेब असतील आणि इतर काही आमदार ज्यांनी जे सक्रिय म्हणून काम केले बरं का ग्राउंड लेवलवर, आणि काही पदाधिकारी सुद्धा असतील. परंतु एकच धमक ज्ञानेश्वर म्हात्रे सरांमध्ये होती की मुख्यमंत्र्याच्या कोर्टात हा चेंडू टाकून हा प्रश्न सोडू शकतो आणि तो सोडवणार, निर्णय बदलवणार आणि निर्णय बदलला. म्हणजे हारलेली लढाई काही अंशी जिंकली असं मला वाटते सर, तेही ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांच्या माध्यमातून.
हा हा बर, मला आणखीन एक शिक्षकाच्या मनात प्रश्न आहे की आता सरकारला परत घोषणेचं रूपांतर GR किंवा घोषणेचं रूपांतर कॅबिनेट आणि कॅबिनेटमधून GR इथपर्यंत येण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आता शिक्षक काय म्हणते त्याला, साप गेल्यावर लाठी मारण्यासारखं प्रयत्न काय बऱ्याच जणांनी करायला सुरुवात केलेली आहे. तर हा जर आधीच जर मोठ्या स्वरूपात आंदोलन झालं असतं, तुमच्यासारख्या काही लोकांनी पाठपुरावा केला असता, तर आज ही घोषणेचं रूपांतर डायरेक्ट काय म्हणतो आपण त्याला GR मध्ये किंवा निधीमध्ये झालं असतं.
GR मध्ये सर चांगला प्रश्न विचारला तुम्ही. थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे सर, मी अगोदर तुम्हाला मागच्या फेसबुक मध्ये काय म्हटलं सर, मी ते शिवाजी छत्रपती महाराजांचा जन्म हा दुसऱ्याच्याच घरात का व्हावा, स्वतःच्या घरात का नाही व्हावा, ही मागच्या फेसबुकला तुम्ही बोललो.
हा हा हो हो हो
असेच जर विचार प्रत्येकानं डोक्यामध्ये ठेवले असते आणि गेल्या 2 महिन्यापासून मी असो, रंगारी सर असो, रहाटे काका असो आणि आता समजा जगदाळे सरांनी सुद्धा माझ्यासमोर पाठपुरावा केलेला आहे. मला जो काम करतो त्याचं नाव घेणं मला आनंद वाटतो सर.
बर
तर असाच जर पाठपुरावा जर प्रत्येकानं आतापर्यंत केला असता, आपापल्या पद्धतीनं जर केला असता, तर आज जे घडामोडी घडल्या याच्यापेक्षा जास्त आणखी GR मध्ये रूपांतर निधीसह झालं असतं असंही मला वाटतं सर. आणि अजूनही काही वेळ गेलेली नाही असं मला वाटतं सर.
बर, आता हे तुम्ही पाठीमागच्या फोटोमध्ये बघा, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये स्वराज्य शिक्षक संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांनी अल्टिमेटम दिला होता आधी निवेदनाद्वारे की जर 12 तारखेपर्यंत घोषणा नाही झाली तर तिथून पुढे आम्ही आंदोलनाला सुरुवात करू. मग तुम्ही असं म्हणायचं आहे का की जरा शिक्षकांनी खरंच प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्यात बसले, परत आणखीनही शिक्षक एकत्र आले आणि परत मुख्यमंत्र्यांकडे जर परत याचं माहिती दिली की बाबा शिक्षक नुसतं घोषणेवर खुश नाहीये, शिक्षकांना कॅबिनेट डिसिजन पाहिजे, GR पाहिजे, तर हे मोठं स्वरूप जर झालं या आंदोलनाला तर काहीतरी बदल घडेल ह्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी?
सर्वांना पुन्हा एकदा विनंती अशी करतो सर मी आपल्या माध्यमातून की माझं आतापर्यंत नेहमी सांगणं तेच होतं की आपापल्या पद्धतीने प्रयत्न करा, फळ नक्कीच मिळेल, वेळ लागेल पण फळ नक्कीच मिळेल. संघर्ष असलाच पाहिजे माणसाच्या जीवनामध्ये, तो आहेच.
आणि अजूनही आपल्या शिक्षकांमध्ये काही चाणाक्ष बुद्धिमत्तेचे काही शिक्षक आहेत, काही विचारवंत आहेत, त्याच्यानंतर काही मंत्रालयातील घडामोडी जाणणारे आहेत आणि असे सगळे आहेत. तर त्यांनी सुद्धा थोडं मनावर घेऊन आणि जे काही समजा बिनकामाची चर्चा करतात काही ग्रुपवर, समजा हे जे काही चर्चा थांबून जर पुढे GRचं रूपांतर हे पगारामध्ये कसं होईल, म्हणजे हे स्वतःसाठी बरं का, आपापल्या फॅमिलीसाठी, म्हणजे दुसऱ्यासाठी नाही, तर स्वतःच्या पगारासाठी जर त्यांना जर समजा इथून पुढे आणखी वेळ गेलेली नाही आणि संधी आहे सर, संधी आहे, सकारात्मक सगळं झालेलं आहे.
हा
म्हणजे जी आशा नव्हती आपल्याला 9 तारखेला, जी आशा आपल्याला मावळलेली होती पूर्णपणे, ती आशा आता निर्माण झालेली आहे.
हा मावळलेली होती तिला आता दिवा पेटला.
एक नवीन पुन्हा दिवा पेटलेला आहे.
हा, प्रकाशात मशालीमध्ये काढण्यासाठी
त्या दिव्याचं रूपांतर मशालीमध्ये, त्या दिवाचं रूपांतर मशालीमध्ये आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये उजेड करण्याचं काम हे स्वतःवर डिपेंड आहे.
हे प्रत्येकाने केलं पाहिजे.
हे प्रत्येकानं करावं. त्यामध्ये हात जोडून विनंती आहे, काही अधिकारी असतील, काही मंत्री असतील, काही आमदार असतील, त्याच्यानंतर काही पदाधिकारी असतील आणि काही सामान्य शिक्षक असतील, या सर्वांनी जर आपापला खारीचा वाटा जर GR मधून एका महिन्याचा कमीत कमी पगार अगोदर पाडून घेणे, या डिसेंबरच्या अगोदर, या सप्टेंबरच्या अगोदर, आचारसंहिता सप्टेंबरला लागते सर, तर आचारसंहिता सप्टेंबर लागण्याच्या अगोदर किमान वाढीव टप्प्याचा जून महिन्याचा तरी पगार खात्यावर पाडून घेण्यासाठी जे जे काही प्रयत्न करता येईल ते सर्वानुमते करावे.
लागते त्याच्या अगोदर. हो.
आणि जे करतील त्यांनी त्यांना 63,000 शिक्षकांच्या जे पुण्य आहे ते आपापल्या पद्धतीनं असं वाटून घेतलं जाईल सर, आणि तेवढं पुण्य सर्वांना मिळेल. यासाठी जे काही प्रयत्न करता येईल करता येईल. निराश व्हायचं कारण नाही सर. शिक्षण मंत्री हे पॉझिटिव्ह आहेत, मुख्यमंत्री पॉझिटिव्ह आहेत आणि उपमुख्यमंत्री दोन्ही पण आता पॉझिटिव्ह आहेत. आणि त्याच्यानंतर आता हेड आपलं ओपन आहे, म्हणजे अगोदरच आपल्या 1160 मधला काही निधी उरलेला आहे सर, आणि तो निधी सुद्धा आपण याच्यामध्ये काही प्रमाणात वापरू शकतो. शिक्षण मंत्री, अर्थमंत्री राहिले आहेत सर, आणि हा निर्णय हा मुख्यमंत्र्याचा आहे, हे विसरता कामा नाही. ते काहीही करू शकतात, म्हणजे द्यायचं म्हटलं ना तर ते काहीही करू शकतात. म्हणून शंका कुशंका हे मनात न ठेवता पुढे GRचं रूपांतर लवकर निर्गमित व्हावा आणि GR निघून पहिल्या एका महिन्याचा तरी पगार हा सप्टेंबरच्या अगोदर कसा खात्यावर पडेल सगळ्यांच्या बरं का, सर्वांच्या, याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे हीच माझी इच्छा आहे. फक्त ग्रुपवर चर्चा कमी करा. इथून पुढचे.